नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला मस्त अशी चमचमीत चवळीच्या शेंगांची भाजी करून दाखवणार आहे. मस्त अशी भाजी ही बनवून तयार होते, न खाणारे सुद्धा आवडीने खातील. इथे मी सर्वात आधी एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर पाव वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर चवळीच्या शेंगा मी इथे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये शेंगा कट करू शकता. इथे आता आपण सर्वात आधी वाटण करून घेणार आहोत. वाटणासाठी मी सर्वात आधी इथे खोबरं घालून घेतलेलं आहे. आलं लसूण घालून घ्यायचं आहे. मी इथे अर्धा इंच आल्याचा तुकडा सुद्धा घेतलेला आहे. आणि त्यानंतर जिरे घालून मस्त असं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये मी अर्धा कप पाणी घालून घेणार आहे आणि छान असं वाटण करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, इथे माझा टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला तयार करून घेतलेलं खोबरं आणि लसूणचं वाटण घालून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपल्याला वाटण मस्त असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, रंग बदलेपर्यंत मी इथे छान असं वाटण फ्राय करून घेतलेलं आहे. कमीत कमी आपल्याला 2 मिनिटं छान असं हे वाटण लो टू मीडियम गॅसवर फ्राय करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला वाटण छान असं फ्राय करायचं आहे, म्हणजे भाजीला सुद्धा छान अशी चव येते आपल्या.
बघू शकता तुम्ही, इथे आता आपल्या वाटणाला सुद्धा मस्त असं तेल सुटलेलं आहे. इथे मी सर्वात आधी एक चमचा भरून कांदा लसूण मसाला घालून घेणार आहे आणि त्यानंतर एक चमचा भरून लाल तिखट घालून घेणार आहे. लाल तिखट तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. इथे आता आपल्याला मसाले मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी यामध्ये घालून घेणार आहे आणि सर्व मस्त असं मिक्स करून घेणार आहे. यामुळे भाजीला आपल्या रंग सुद्धा छान येते. तुम्ही सुद्धा हे टिप्स फॉलो करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. इथे आता आपल्याला यावर झाकण ठेवून 2 मिनिटं असंच ठेवायचं आहे. गॅस मात्र आपल्याला इथे लो टू मिडियमच ठेवायचा आहे. बघू शकता तुम्ही, 2 मिनिटांनंतर आपल्या मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. ग्रेव्ही सुद्धा छान झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीची ग्रेव्ही फ्लावरच्या भाजीला, बटाट्याच्या भाजीला सुद्धा करू शकता. कोणत्याही भाजीला अशा पद्धतीची ग्रेव्ही छान अशी लागते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून इथे मस्त असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये कट करून घेतलेल्या चवळीच्या शेंगा घालून घ्यायच्या आहे. यामध्ये मी आता 1 कप भरून पाणी घालून घेणार आहे आणि मस्त असं मिक्स करून यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं लो टू मीडियम गॅसवर मस्त अशी भाजी शिजवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, 3 ते 4 मिनिटांनंतर आपली भाजी मस्त अशी शिजून तयार झालेली आहे. तुम्हाला यामध्ये जितपत रस्सा हवा असेल तितपत तुम्ही 1 कप पाणी सुद्धा वाढवू शकता. रस्सा सुद्धा छान लागते या भाजीमध्ये. इथे मी फक्त भाजीपुरताच थोडासा रस्सा करून घेणार आहे. मस्त असं आपल्या भाजीला तेल सुटलेलं आहे. रंग सुद्धा अप्रतिम दिसते. चवीला सुद्धा तितकीच छान झालेली आहे ही भाजी. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.